काय का मी पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी उदगीर ग्रामीण यामध्ये आम्हाला आमचे वरिष्ठ अधिकारी ऑडिशनल एस पी साहेब श्री देवरे साहेब यांच्याकडनं माहिती मिळाली होती की बनशेळकी रोड या ठिकाणी एक बोगस डॉक्टर आहे तो अबोशन वगैरे करत आहे त्या संदर्भामध्ये लगेच वैद्यकीय अधिकारी यांनाही आदेश या भेटला होता वरिष्ठ कार्यालयाकडून त्याप्रमाणे टीम सक्रिय झाली उदगीर शहर ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री अभिषेक शिंदेसाहेब आमची टीम डी बी पथक हे असं जाऊन त्या बनशेडकी रोडच्या चाचा चौक हॉटेलजवळ जे अवैध व्यवसाय चालू होता बोग डॉक्टराचा ते शिताफेने जाऊन चालू असतानाच पकडला गेला त्याच्यामुळे त्या आरोपी त्या ताब्यात आम्ही घेतलेला आहे जे विक्टीम जे आहे जे पीडित जे आहे त्याच्यावर उपचार चालू आहेत सरकारी दवाखान्यामध्ये आणि जे कोणी संशयित आहेत त्यांच्यावरती आमचा तपास चालू आहे इतर कोणी वैद्यकीय अधिकारी किंवा इतर इसम यामध्ये निष्पन्न होतात का हे तपासामध्ये आम्ही करत आहोत गुन्हा याच्यामध्ये एन बी टी का त्याअंतर्गत आणि आय पी सीचे कलम यानुसार यामध्ये गुन्हा दाखल होईल अबोशनचे कलम आहेत बोगस डॉक्टरचे कलम याप्रमाणे या याच्यामध्ये दाखल होतील साहेब आपण आज जे उदगीर शहरातील बनशेळकी रोड या ठिकाणी कारवाई केली डॉक्टरवरती एका गर्भपात करताना नेमकं काय कशा पद्धतीनं कारवाई केली काय सांगा मी वैद्यकीय अधीक्षक सामान्य रुग्णालय उदगीर डॉक्टर दोडके पांडुरंकेश्वरराव आम्हाला दूरध्वनी निनावी व्यक्तीद्वारे द्वारे दू दौर, ब्रम्हणधोरीवरती फोन आला आणि बनशेळकी रोडवरती असलेल्या ठिकाणी एका छोट्याशा क्लिनिक वेमध्ये अवैध गर्भपात सुरू आहे अशी त्यांनी आम्हाला खबर दिली ती खबर आल्यानंतर मी पोलीस स्टेशनचे शिंदेसाहेब यांना क याची कल्पना दिली त्यांनी लगेच एक टीम तयार केली आणि आम आमची रुग्णालयाची टीम त्यामध्ये डॉक्टर वाडीकर स्त्रीरोगतज्ज्ञ सामान्य रुग्णालय उदगीर आणि अनिता मेखले ॲडो ज्या ॲडव्होकेट आहेत आणि कायदेशीर सल्लागार आहेत सार्वजनिक आरोग्य विभागाच्या आणि आम्ही सर्वजण आदरणीय जिल्हा शल्य चिकित्सक श्री ढेलेसर यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी आम्ही जाऊन धाड टाकली तर त्या ठिकाणी अवैधरित्या गर्भपात सुरू होता डॉक्टरांची कुठल्याही प्रकारची नोंदणी नव्हती रुग्णालयाची नोंदणी नव्हती आणि अवैध असा गर्भपाताची प्रक्रिया त्या ठिकाणी चालू होती रुग्णाचे नातेवाईक रुग्ण त्या ठिकाणी उपस्थित होते नाही क्लिनिकची नोंद नाही आहे का का। क्लिनिक ते क्लिनिकचे नाव बनशे आफिया क्लिनिक असं हो, होतं डॉक्टर डॉक्टरांकडे कसलीच डिग्री नाही आहे त्यांच्याकडे जे काही साहित्य वगैरे आढळून आलं ते, ते आम्ही जप्त केलेले आहे आणि अधिक तपास आदरणीय पोलीस खात्यामार्फत अधिक तपास सुरू आहे